हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक बदली प्रक्रिया अर्थात जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया जी आचारसंहितेमुळे थांबलेली होती, आता ही प्रक्रिया पार पडणार असून याचा परिणाम शिक्षक भरतीवरती काय होईल का किंवा याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर इतरही अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, सर्वांना माहीतच असेल जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राज्यामध्ये या अगोदरच्या टप्प्यामध्ये पार पडलेली होती. आता त्यानंतर पुन्हा एकदा यावर्षीची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्या अगोदर ही जिल्हांतर्गत प्रक्रिया पार पडत असताना या बदली प्रक्रियेमुळे शिक्षक भरतीवरती याचा काही परिणाम होईल का हे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाहूया नेमकी बातमी काय आहे, त्यानंतर आपण याविषयी सविस्तर माहिती घेऊया. पुढील महिन्यापासून शिक्षक बदली प्रक्रिया. आचारसंहितेमुळे जिल्हांतर्गत बदल्याची प्रक्रिया रखडली. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन करण्याचा निर्णय युती सरकारने घेतला आहे. त्यानुसार मागील वर्षी हजारो शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या झाल्या. यंदाच्या वर्षीही त्याच पद्धतीनं बदल्या होणार आहेत. मात्र राज्यात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीतील आचारसंहितेमुळे बदलांची सॉरी बदल्यांची प्रक्रिया रखडली आहे. पुढील महिन्यापासून शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. यंदाच्या वर्षीही शिक्षण विभागाने शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांसाठी वेळापत्रक निश्चित केले होते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने पुढील आदेश होईपर्यंत बदल्यांची प्रक्रिया थांबवण्याच्या सूचना शिक्षण विभागाने दिल्या होत्या. राज्यात चार टप्प्यात लोकसभा निवडणुका होत आहेत. पहिले दोन टप्पे पार पडले आहेत. आता तिसरा टप्पा तेवीस तर चौथा टप्पा एकोणतीस एप्रिलला पार पडणार आहे. एकूणच राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर राज्यातील आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मे महिन्यात शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांची प्रक्रिया चालू होण्याची शक्यता आहे. बदल्यांची माहिती ऑनलाईन भरताना शिक्षकांना वीस शाळांचे विकल्प दिले हो आहेत. ते विकल्प भरून हव्या त्या ठिकाणी त्यांना बदली करून घेता येणार आहे. आता एका शाळेवर तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर संबंधित शिक्षक जिल्हांतर्गत बदलीला पात्र होणार आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया ही राज्यामध्ये पार पडणार आहे. आता याविषयी माहिती न पाहता आता यावर शिक्षक भरतीविषयी काही परिणाम होईल का हे पाहूया. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही जिल्हा परिषदेच्या त्या त्या जिल्ह्यामध्ये पार पडणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे जी रिक्त पदांची संख्या जिल्हा परिषदेची दिलेली आहे, या रिक्त दिलेल्या पदांच्या संख्येमध्ये कोणत्याही प्रकारचे कमी जास्तपणा होणार नाही. म्हणजेच काय, समजा जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील समजा दोनशे जागा रिक्त असतील तर या रिक्त जागा पवित्र पोर्टलवरती दाखवलेल्या असतील तर तेवढ्याच जागा राहणार आहेत, त्यामध्ये काहीही कमी जास्त होणार नाही. जर आंतरजिल्हा बदली असते म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर मात्र या जिल्ह्यातील रिक्त जागांच्या संख्येमध्ये बदल झालेला होता, बदल झाला असता. आता हा बदल होणार नाही म्हणजेच या बदल्या ज्या आहेत ह्या बदल्या फक्त तालुक्या तालुक्यामध्ये किंवा एकाच तालुक्यामध्ये बदल्या होणार आहेत, त्याचा भरतीवरती कोणताही परिणाम होणार नाही. कारण सोलापूर जिल्ह्यामधील उदाहरण आपण जसं घेतलं होतं, दोनशे जागा शेवटी रिक्त राहणार आहेत, म्हणजे जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील दोनशे जागाच रिक्त राहणार आहेत. त्यामुळे भरती प्रक्रियेवरती या जिल्हांतर्गत बदल्याचा कोणताही परिणाम होणार नाही. फक्त एकच, या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झाल्याशिवाय नव्याने रिक्त होणाऱ्या शाळांवरती नियुक्ती देताना मात्र नियुक्तीसाठी वेळ लागू शकतो. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच नियुक्ती उमेदवारांना मिळू शकते. कारण या बदल्या पूर्ण झाल्यानंतर बदलीने ज्या शाळेमध्ये रिक्त पदावरती शिक्षक हजर होणार आहेत किंवा ज्या ठिकाणाहून बदली झालेली आहे त्या ठिकाणी जे रिक्त होणारं पद आहे याच ठिकाणी फक्त नवीन उमेदवारांची भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. त्यामुळे सध्या तरी जिल्हांतर्गत बदल्यामुळे शिक्षक भरतीच्या कोणत्याही प्रकारच्या हालचालीवरती कोणताही परिणाम होणार नाही असं या ठिकाणी दिसून येत आहे. यानंतर पुढील अपडेट पाहूया. अद्यापही टी ई टीचा अभ्यासक्रमच निश्चित नाही, टी ई टी रद्द करून विशेष प्रशिक्षण द्यावे, टी ई टी परीक्षेत कोणत्याही विषयावर विचारल्या जातात प्रश्न, याविषयी माहिती पाहूया. ज्या शिक्षकांची नियुक्ती ही तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर वर्ग एक ते आठ साठी झालेली आहे अशा शिक्षकांना शासनाने शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. मात्र शासनाने टी ई टी लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर टी ई टीचा अभ्यासक्रम निश्चित करायला हवा होता, परंतु शासनाने अभ्यासक्रम निश्चित न करताच टी ई टी परीक्षा घेण्याचा सपाटा लावला आणि विशेष म्हणजे टी ई टी परीक्षेत कोणत्याही विषयावर प्रश्न विचारले आहेत असा आरोप करीत शिक्षक महासंघाने शासनाने टी ई टी परीक्षा रद्द करून शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देण्याची मागणी केली आहे. शिक्षक महासंघाने शालेय शिक्षण विभागाच्या उपसचिवांना वीस एप्रिल रोजी दिलेल्या निवेदनातून ही मागणी केली आहे. यात शासनाने शिक्षक पात्रता परीक्षा ही एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस पर्यंत अर्हता प्राप्त करावी, अन्यथा अशा शिक्षकांच्या सेवा समाप्त करण्याचे म्हटले आहे. परंतु टी ई टी परीक्षा ही शिक्षकावर अन्याय करणारी आहे. शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देताना त्यात टी ई टीची कोणतीही अट टाकलेली नाही आणि तशा शिक्षकांना लेखी सूचनासुद्धा देण्यात आलेल्या नाहीत. शिक्षकांच्या नियुक्त्या या शिक्षण विभागाच्या परवानगीने करण्यात आल्या असतानाही चोवीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी शासनाने टी ई टी अभावी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर रुजू झालेल्या शिक्षकांच्या सेवा समाप्तीचा आदेश दिला आहे. हा प्रकार शिक्षकावर अन्याय करणारा असून शिक्षक प्रामाणिकपणे काम करीत असल्यावरही शासनाकडून त्यांच्यावर जाचक नियम लादण्यात येत असल्याचा आरोप शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष शेखर भोयर यांनी केला आहे. शासनाकडून घेण्यात येणाऱ्या टी ई टी परीक्षेचा अभ्यासक्रम हा नियोजित नाही. परीक्षेत कोणत्याही विषयावर प्रश्न विचारले जात असल्याने शिक्षकाचे कौशल्य यातून तपासले जाऊ शकत नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सुद्धा एकोणवीस मार्च दोन हजार एकोणवीसच्या निर्णयानुसार नियुक्त शिक्षकांच्या टी ई टीला स्थगिती दिली आहे. त्यामुळे टी ई टी अट रद्द करून शासनाने शिक्षकांसाठी विशेष प्रशिक्षण घ्यावे अशी मागणी शिक्षक महासंघाने केलेली आहे. एकंदरीतच काय तर या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी टी ई टीचा निश्चित असा अभ्यासक्रम नाही. त्याचबरोबर हा निश्चित अभ्यासक्रम नसल्यामुळे टी ई टीमध्ये कोणत्याही विषयावर कोणतेही प्रश्न विचारले जात असल्याने निश्चित असा अभ्यासक्रमच नाही. त्यामुळे ही टी ई टी रद्द करण्यात यावी आणि टी ई टी रद्द करून विशेष प्रशिक्षण दिले जावे अशी मागणी शिक्षक महासंघाने शालेय शिक्षण विभागाच्या उपसचिवांना केलेली आहे. आता त्याबाबत या ठिकाणी शिक्षण विभागातून काय निर्णय होतो ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. हे सर्व जे खटाटोप आहे हा खटाटोप तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर वर्ग एक ते आठसाठी नियुक्त झालेले जे शिक्षक आहेत यांना टी ई टी उत्तीर्ण होणे एकतीस मार्च दोन हजार एकोणवीस पूर्वी बंधनकारक होते आणि अशा बंधनकारक असताना या कालावधीत हे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण न झाल्यामुळे त्यांच्या सेवा समाप्तीचे आदेश किंवा वेतन थांबवण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले होते. त्यामुळे आता शिक्षक महासंघाने आता ही टी ई टी अभ्यासक्रम निश्चित नसल्यामुळे अट रद्द करावी, त्याच पद्धतीनं त्या टी ई टी ऐवजी सेवे सेवेत असलेल्या शिक्षकांना विशेष प्रशिक्षण द्यावं अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी याविरुद्ध न्यायालयामध्ये याचिकासुद्धा दाखल असून या याचिकेचा निकाल अंतिम टप्प्यामध्ये आहे, तो सुद्धा लवकरच आपणाला प्राप्त होणार आहे. यानंतर आपण माहिती पाहूया.
पत्राद्वारे डी एड प्रशिक्षण योजना बंद. राज्यातील अप्रशिक्षित प्राथमिक शिक्षकांसाठी सन एकोणीसशे एक त्र्याहत्तरपासून सुरू केलेली पत्राद्वारे डी एड अभ्यासक्रम पूर्ण करण्याबाबतची प्रशिक्षण योजना बंद करण्यात आली आहे. या योजनेचा फायदा घेऊन बहुसंख्य शिक्षकांनी शाळेतील आपल्या नोकऱ्या कायम ठेवण्यात यश मिळवले आहे. आता ही प्रशिक्षण योजना शासनाकडून पुन्हा सुरू होण्याची शक्यता नाही. विविध ठिकाणच्या जिल्ह्यातील शाळांमध्ये पूर्वी प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध होत नव्हते. यावर पर्याय म्हणून इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्त्या करण्यात आल्या होत्या. या अप्रशिक्षित शिक्षकांसाठी त्यांनी सेवेत रुजू झाल्यानंतर पहिल्या चार वर्षामध्ये सेवांतर्गत प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षित होऊन डी एड पूर्ण करण्यासाठी पत्राद्वारा प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत ही प्रशिक्षण योजना राबविण्यात आली. प्रशिक्षणासाठी ठिकठिकाणी केंद्रेही उभारण्यात आली आहे. या प्रशिक्षणार्थीची परीक्षा घेऊन निकाल लावण्याचे काम मात्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्यात आले होते. आधी एकतीस मार्च दोन हजार पंधरापर्यंत ही योजना सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. राज्यातील आणखी काही शिक्षक प्रशिक्षणापासून वंचित राहिले असल्याने योजनेची मुदत वाढवण्याची मागणी लोकप्रतिनिधींनी केली होती. त्याची दखल घेत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत योजना सुरू ठेवण्याचा निर्णय झाला. पत्राद्वारा प्रशिक्षण योजनेपासून सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या वर्षात चार हजार सातशे अप्रशिक्षित शिक्षकांनी प्रवेश घेतला होता. आत्तापर्यंत सन दोन हजार नऊ दहा या वर्षात सात हजार आठशे एकोणचाळीस एवढे सर्वाधिक प्रवेश झाले होते. सन दोन हजार सोळा सतरामध्ये तीनशे अठ्ठावन्न शिक्षकांनी प्रवेश घेतले होते. योजना सुरू झाल्यापासून ते बंद होण्यापर्यंत एकूण बहात्तर हजार अप्रशिक्षित शिक्षकांनी प्रशिक्षणासाठी प्रवेश घेतल्याचे उघडकीस आले आहे. मात्र यातील बहुसंख्य शिक्षकांनी प्रशिक्षण पूर्ण केले नसल्याची बाबही उघडकीस आली आहे. या प्रशिक्षणासाठी सन दोन हजार सतरा अठरापासून प्रवेश देणे बंद करण्यात आले आहे. यानंतर कालावधी वाढविण्याबाबत उमेदवारांकडून मागणी झाली नाही व शासनाकडूनही त्यासाठी उत्साहीपणा दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे डी एड प्रशिक्षण पूर्ण न केलेले आणि सेवेत असणारे शिक्षक किती असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे आणि याबाबत काय भूमिका घेतली जाणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.